हे डायरेक्ट भिंतीला चिटकवलं की पेंट करण्याची गरजच नाही, पेंट पुट्टी वगैरे.
गरज नाही, भिंतीला लावू शकतात, पेंट पुट्टी करायची गरज नाही. प्लास्टर केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता.
आणि डायरेक्ट विदाउट प्लास्टरवर लावायचं म्हणल्यावर
विदाऊट प्लास्टरवर लावू शकतात, फक्त वॉलचा सरफेस हा प्लेन पाहिजे बस.
प्लेन पाहिजे, फक्त भिंतीला चिटकवायचंय.
भिंतीलाही लावू शकतात आणि सेलिंगलाही चिटकू शकतात. बॉर्डरला बॉन्ड लावल्यानंतर लाईनी येतात, या लाईनीवर बॉन्ड लावल्यानंतर पूर्ण प्लेन चिटकून जाणार ते.
म्हणजे आपली नॉर्मल भिंत आहे ती एकदम थ्री डी भिंत जाणार ह्याच्यामुळे.
हो हो हो,
म्हणजे ही नवीन टेक्नॉलॉजी दिसते मला.
नवीन टेक्नॉलॉजी आहे.
वजनाने पण हलकं आहे खूपच, एकदम वजनाने पण डायरेक्ट उचलता येते, हलकं फुलं आहे एकदम हे.
हो हो हो. आणि हे अप्लाय करायला तुम्हाला बॉन्डची गरज नाही. याला हा प्रॉडक्ट जर बघितलं सर, फोम शीट, हे सेल्फ ॲडेसिव्ह आहे. याचा बॅक साईडचा टेप टेप काढायचा, पेपर, हा पेपर काढून तुम्ही अप्लाय करू शकता त्याला.
म्हणजे बॅक साईडचा टेप काढायचा आणि डायरेक्ट चिटकवायचं आहे.
हे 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 वॉलला पण लावू शकता आणि सेलिंगला पण यूज करू शकता याला.
म्हणजे हे कुठं कुठं चिटकवता येणार? हे नवीनच आलेलं आहे का हे? एकदम हलकं मटेरियल, हलकं आहे एकदम.
हो हो हो.
आणि याची डिझाईन
आणि डिझाईन पण मार्बल ग्रेनाइटच्या लुक सारखीच आहे. याची डिझाईन डिझाईन पाहू शकता तुम्ही, हलका आहे खूप.
हम्म डिझाईन छान वाटते याची. आणि किमती बाबतीत काय म्हणता येईल याच्यामध्ये?
किंमत याच्यात पॉलिग्रेनाइट शीटपेक्षा सर याची खूप कमी किंमत आहे. अजून ज्यांचा बजेट खूपच कमी आहे त्या लोकांसाठी हा प्रॉडक्ट पण चांगला आहे. कलर लावायची पण गरज नाही. नवीन प्रॉडक्ट आला आहे कंपनीतून नवीन लॅमिनेट फ्लोरिंग स्टिकर, हा वुडन कलर मध्ये असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे कलर अवेलेबल आहे. हे पण सेल्फ ॲडेसिव्ह आहे. याचा पेपर काढला तुम्ही, हो पेपर काढून तुम्ही अप्लाय करू शकता.
म्हणून चिटकवायचे म्हणजे हे कुठं कुठं अप्लाय होणार मग?
हे जमिनीवर फ्लोरिंगला आधी तुमची टाईल वगैरे समजा फुटली असेल, खराब झाली असेल तर तुम्ही ती का न काढता, खर्च न करता त्याच्यावर डायरेक्ट हे शीट अप्लाय करू शकतात.
दोन पीस मधला जॉईंट कसं काय, ह्याच्यामध्ये गॅप राहील का?
जॉईंट याच्यात जॉईंट वगैरे येत नाही सर. सेम दोन पीस जर घेतले तर आपण दोन पीस समजा एक अप्लाय झाला, दुसरा पीस त्याला लागून तुम्ही अप्लाय केला, याच्यातला गॅपही दिसणार नाही आणि याच्यात पाणी पण जाणार नाही. आणि हे तसंच वॉटरप्रूफ पण आहे. वरून तुम्ही याला पाण्याने ओल्या कपड्याने साफ करू शकता.
सब करू शकतो, कलर वगैरे नाही जाणार याचा.
नाही, कलर पण नाही जात याचा.
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत अवेलेबल?
याच्यात भरपूर कलर आहेत आपल्याकडे, एक दहा बारा कल प्रकारचे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यात कॉम्पिटिशन नाही सर सध्या, कारण मार्केटमध्ये हे नवीन प्रॉडक्ट आहे. ग्रामीण भागात आता पहिलं मातीचे घर होते, त्याला बांधकाम करायचं असेल तर ती व्यक्ती कॉन्क्रीटमध्ये बांधकाम करायचा विचार करते का की नाही माझं घर पहिले आधीपेक्षा चांगलं दिसावं. कॉन्क्रीटमध्ये केल्यानंतर व्यक्ती म्हणतो आपण पीओपी करू किंवा डेकोरेशन काहीतरी भिंतीला एक वेगळ्या कलरचा आपण पेंट करू. आपले जर हे प्रॉडक्ट जर तुम्ही लावलेत तर याचा लुक पेंटिंगपेक्षा तुम्हाला नक्कीच चांगला देणार आहे. चांगला लुक याचा येणार.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्यवसायाची माहिती घेण्यासाठी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकण येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक नवीन व्यवसाय आपण बघणार आहोत. आणि ह्या नवीन व्यवसायाची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत अरुण सर. तर नमस्कार सर, सर्वांना आपला परिचय सांगा.
नमस्कार सर, मी अरुण महाजन, Swami polygranite India, Chakan, Pune.
कशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, कारण आपल्या प्रोडक्टची सध्या भरपूर चर्चा होते.
एखादं जुनं घर असेल आणि त्याला तुम्हाला कलर पुट्टी करायची काही गरज नाही. आपला प्रोडक्ट अप्लाय केला त्यानंतर तुमचं ते जुनं घर आधीचा जो लुक होता, आपला प्रोडक्ट अप्लाय केल्यानंतर जर बघितलं तर तुमचं घर पूर्ण नवीन होतं.
म्हणजे एखादं समजा जुनं घर आहे आणि जुन्या घराला काय आणि त्या ठिकाणी डायरेक्ट तुमचं प्रोडक्ट लावलं तर त्या ठिकाणी लावल्यानंतर ते नवीन दिसणार,
हो, नवीन दिसणार, प्लास्टर पुट्टी करायची गरज नाही.
असं कसं काय? म्हणजे काय आहे विशेष आहे याच्यामध्ये?
त्याला फक्त आपला प्रॉडक्ट अप्लाय करायला सरफेस फक्त प्लेन पाहिजे.
हा,
वाल जुनी असो नवीन असो, सरफेस प्लेन असेल तर तुम्ही आपला कुठलाही प्रॉडक्ट वालला अप्लाय करू शकतात. आणि अप्लाय केल्यानंतर तुम्ही घराचा लुक जर बघितला, घर जुना जुन्या घराला जर लावलं, जुनं घर तुमचं पूर्णपणे नवीन होतं. नवीन घराला लावलं तर नवीनच वाटणार. भरपूर कलर ऑप्शन आहेत आपल्याकडे.
आणि हे भिंतीला लावण्यासाठी मग ह्याला काय चिटकवायला वगैरे काय आहे?
याला इंजिनिअरिंग बॉन्ड येतो, बॉन्डने आपण अप्लाय करू शकतो वॉलवर. हे पीयू स्टोन आहे सर, दोन हो लाईट वेट आहे, वॉटरप्रूफ पण आहे.
एकदम हे हलकं फुल आहे एकदम,
एखाद्या वॉलला तुम्ही जर हे हो एखाद्या वॉलला तुम्ही हे अप्लाय केलेत ना, मला ती पूर्ण दगडाची भिंत वाटेल,
म्हणजे एकदम दगडासारखं आहे, ह्याच्यामध्ये जास्त म्हणजे वजन नाही याचं. एखाद्या भिंतीला लावलं की ते दगडच वाटणार.
पूर्ण दगडाची भिंत वाटणार. याची साईज दोन बाय चार फुटामध्ये येते.
हम्म
शिकवण्यासाठी पण आपला जो इंजिनिअरिंग बॉन्ड आहे तोच आपण यूज करू शकतो.
हम्म
तर हे पॉलिग्रेनाइट शीट आहेत, याच्यात वेगळे वेगळे कलर आणि डिझाईन असे भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे जे शीट आहे ह्याची लांबी आणि रुंदी किती?
याचं रुंदी आहे सर चार फूट आणि लांबीला आहे आठ फूट.
एखादी ठोकळ्याची भिंत असते आणि ठोकळ्याच्या भिंतीला डायरेक्ट प्लास्टर करायचं नाही, काहीच नाही, डायरेक्टच लावायचं म्हणलं हे लावलं जाईल का?
करू शकता. ठोकड्याची भिंत बांधकाम केल्यानंतर ती एक लेवलमध्ये असते आणि त्याला तुम्ही प्लास्टर पासून पुढे पुट्टी किंवा कलर पर्यंत जे काही खर्च करता, हा खर्च करायची तुम्हाला गरज नाही, कारण त्याच्यात जो काही खर्च तुम्ही करताय त्यापेक्षा निम्म्या निम्म्यापेक्षा कमीमध्ये तुम्ही आपलं हे पॉलिग्रेनाइट शीट लावून इन्स्टॉलेशन करू शकतात आणि घराची शोभा वाढवू शकतात.
हे ठेवलेले शीट आहेत एकाच प्रकारचे आहेत का ह्याच्यामध्ये काय वेगवेगळे?
नाही, हे सगळे सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शीट, जेवढे काय तुम्ही रॅकमध्ये पाहताय, जेवढे खाते आहेत त्याच्यात हे सगळे वेगळे वेगळे कलर, वेगळे वेगळ्या डिझाईनचे शीट आहेत आणि पाहिजे तेवढे कलरचे आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत.
हम्म
हा नवीन प्रॉडक्ट आहे, आता आपल्या कंपनीने नवीन लॉन्च केला आहे. लॅमिनेट शीट म्हणतात, पण वॉटरप्रूफ आहे, टर्माइट प्रूफ आहे, फायर रेजिस्टन्स आहे. आणि याला तुम्ही किचन ट्रॉली असेल, वॉर्डरोब असेल घरात, आणि मार्केटमध्ये याचा रेट खूप हाय रेटने विकला जातो आणि आपल्याकडे तो खूप स्वस्त रेटने तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याच्यात जर कलर बघायचं म्हटलं तुम्ही, एवढ्या प्रकारचे कलर हे नवीन आता आपल्या कंपनीने लॉन्च केले आहेत. मध्ये स्पार्कल आहेत, काही प्लेन आहेत आणि काही स्पार्कल आहेत.
हम्म
याच्यात परत हे बघितलं तुम्ही, इकडे डिजिटल शीट आहेत, या रॅकमध्ये इकडे हे वरचं डिजिटल शीट आहेत. अशा आपल्या हा पलीकडच्या रॅकमध्ये पण होतं.
डिजिटल.
असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे डिजिटल शीट अवेलेबल आहेत.
आणि हे भिंतीला सर तुम्ही म्हणताय चिटकवायचं फक्त, मग हे चिटकवण्यासाठी काय ह्याचं म्हणजे कशाने चिटकवायचं कसं?
याच्यात आपल्याकडे सर्व इंजिनिअरिंग बॉन्ड आहे आणि हा इंजिनिअरिंग बॉन्ड यूज करून, याचा वापर करून तुम्ही डायरेक्ट वॉलला पेस्ट करू शकता. आपला कुठलाही हो शीटला लावायचा आहे आणि तो पण तुम्हाला फेविकॉल सारखा पूर्ण लावायची गरज नाही.
म्हणजे डायरेक्ट हे शीटला लावायचं बॉन्ड.
याला बॉर्डरला टाक टाकला जातो, पूर्ण बॉर्डर एक लाईन टाकली गेली की मध्ये कुठे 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 डॉट डॉट टाकायचे आणि भिंतीला पेस्ट करून टाकायचं. आणि भिंतीला पेस्ट करून झालं की तुम्हाला त्याला दहा पंधरा वीस मिनिटं किंवा तास दोन तास धरून बसायची गरज नाही.
हम्म
एकदा भिंतीला पेस्ट झालं, सगळीकडे तुम्ही प्रेस केलं, शीट सोडून द्या, लगेच सेट होतो. हा बॉन्ड एवढा स्ट्रॉंग आहे.
अशा क्षेत्रामध्ये एखाद्याला व्यवसाय करायचा म्हणल्यानंतर काय व्यवसाय संधी याच्यामध्ये?
व्यवसाय जर सर केला करायचं म्हटलं याच्यात कोणाला नाही वाटत सर की माझं घर चांगलं दिसावं.
म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या एखादा ह्याच्यामध्ये व्यवसाय पण करू शकतो एखादा व्यक्ती, मग तो कशा पद्धतीने, त्याचा काय पर्याय?
व्यवसाय व्यवसाय हो करू शकतो. जिल्ह्याच्या ठिकाणी डिस्ट्रीब्युटरशिप देतो आपण, तालुक्याच्या ठिकाणी डीलरशिप देतो. आपल्याकडून त्यांना मटेरियल जातं पूर्ण, डीलर डिस्ट्रीब्युटरकडून तिकडून कस्टमरला मटेरियल जातं.
मग ते कस्टमरला लावून देण्याची जबाबदारी वगैरे कुणाची?
ते डीलर डिस्ट्रीब्युटरचे हो ते देतात करून इन्स्टॉलेशनचे.
तेच देणार.
आता बरेच डीलर डिस्ट्रीब्युटर आहेत आपले Maharashtra त अजून, ते पण करतात ऑलरेडी.
हम्म
लोकांना वर्ष वर्ष दीड दीड वर्ष झालेत आणि लोक आहेत त्यांच्याकडे. आणि हे कार्पेंटर पण पेस्ट करू शकतो इझिली, किंवा नवीन फ्रेशर माणूस असेल, एक दिवस जर बघितलं अप्लाय करताना एक दिवसात माणूस ट्रेन होऊ शकतो.
हा,
एवढं सोपं काम आहे आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त शीटं लावू शकतात लोक याच्यात.
मग त्या दोन शीटामधला गॅप दिसू नये त्यासाठी काय आहे?
हां सर, तुम्ही म्हटले की दोन शीटामध्ये गॅप दिसेल, त्यासाठी काय आपल्याकडे ॲल्युमिनियमची स्ट्रीप आहे, दोन शीटाचा गॅप हे कव्हर करते.
मग ह्या स्ट्रीपमध्ये काय कलरचे ऑप्शन असतील ह्याच्यामध्ये पण?
हो, याच्यात गोल्डन कलर आणि रोज गोल्ड कलर असे दोन प्रकारचे याच्यात कलर, आणि हे लावून तुम्ही तो दोन शीटामधला गॅप जो दिसतोय आपण कव्हर होतो आणि दिसायला ही पट्ट स्ट्रीप टाकल्यानंतर लुक पण चांगला येतो.
भिंतीला आपण जे पेंट करतोय त्या पेंटला एक चांगल्या प्रकारचा ऑप्शन आहे.
हो,
एकदा हे लावल्यानंतर किती किती वर्ष जाणार आहे?
याला तीस ते चाळीस वर्ष लाईफ आहे सर आणि पंधरा वर्ष याला गॅरंटी आहे लावल्यानंतर. हे डब्ल्यू पी सी आहे, याचा वापर तुम्ही एखादी वाल टी व्ही युनिट असेल किंवा एखाद्या वालला हायलाईट करायचं असेल, बेडरूमची वाल असेल एखादी, तर त्या शीट त्या ठिकाणी तुम्ही डब्ल्यू पी सी आहे, चारकोल आहे, पॉलिग्रेनाइट शीटच्या शेजारी लावून तुम्ही त्याची शोभा वाढवू शकता त्या वालची.
याचा वापर कुठे होतो? हा, त्या पलीकडचा नंतरचं दुसरं कोणतं आहे?
हा चार चारकोल शीट आहे, चारकोल पॅनल आहे हे, याला चारकोल पॅनल म्हणतात.
हा,
हे पण हायलाईट करण्यासाठी तुम्ही वापर करू शकता त्याचा.
Charcoal panel.
हो, अलीकडचा पण हा डब्ल्यू पी सी आहे, हा चारकोल आहे, हा डब्ल्यू पी सी आहे आणि हे P V C ceiling panel आहे.
हम्म
सेलिंग आणि वालला पण तुम्ही याला अप्लाय करू शकता.
एखादी भिंत हायलाइट करण्यासाठी पण.
हा, हायलाईट करण्यासाठी तुम्ही याच्यातला कुठलाही प्रॉडक्ट वापरू शकता.
मग ह्याची लांबी रुंदी वगैरे कसं काय?
याची आता हे डब्ल्यू पी सीची जर बघितली ही आठ इंच बाय साडेनऊ फूट आहे. हे चारकोल जर बघितलं हे पाच इंच बाय साडेनऊ फुटामध्ये याचा पीस येतो.
हम्म
हे पण तुम्हाला सांगितलं ऑलरेडी. हे डब्ल्यू पी सी आहे, सहा इंच बाय साडेनऊ फूट आहे आणि हे जे पॅनल आहे P V C panel ceiling किंवा वॉलसाठी एक फूट बाय दहा फुटाची लांबी आहे.
दोन पीस मधलं अंतर, त्याच्यामध्ये एकाला एक जॉईन केल्यावर तिथं काय गॅप वगैरे दिसतो का त्याचा?
नाही, गॅप नाही दिसत. तुम्ही एक आता एक वस्तू जर ठेवली तर दुसरा लावल्यानंतर इथं गॅप दिसणार, तर तुम्ही एकाच्या शेजारी दुसरा लावला तर तुम्हाला असं वाटणार नाही की हा हे दोन पीस आहेत, एकच पीस दिसणार.
हम्म हम्म
तुम्ही चार जरी लावले तरी तुम्हाला असं वाटणार की ते पूर्ण एकच पॅनल आहे.
अखंडच आहे म्हणजे.
हो, याचं जॉईनिंग असं एक परफेक्ट होतं. पेंटचा खर्च वाचतो, तुमचा पुट्टीचा खर्च वाचतो आणि त्यापेक्षा कमी खर्चामध्ये आपले प्रॉडक्ट तुमच्या घराला लावून होतात आणि त्याची शोभाही त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त दिसते, पेंटपेक्षा तेवढी शोभा वाढते. कलर वगैरे फेडिंग होणार नाही किंवा उन्हाळ्याचे दिवस आहेत, बाहेर जे काय टेम्परेचर आहे, तुम्ही वालला आपले आपले प्रॉडक्ट अप्लाय केल्यानंतर बाहेर जे काय टेम्परेचर असतं तर ते मध्येही टेम्परेचर तेवढं येऊ देत नाही, तेवढं ते कंट्रोल करतं.
हम्म. ह्याला काय म्हणतात सर? हे कोणतं प्रोडक्ट आहे?
माझ्या ग्लास टाईल
कुठं कुठं अप्लाय होतं मग?
हे तुम्ही वालला करू शकतात, देवघर असेल देवघराला लावू शकतात, सेलिंगला पण अप्लाय करू शकतात.
म्हणजे डायरेक्ट भिंतीला पण होऊ शकतं. म्हणजे त्याचं काय वैशिष्ट्य, म्हणजे हे ग्लासचं आहे का?
हो हो, ते सेल्फ ॲडेसिव्ह आहे, पेपर काढून तुम्ही स्वतःही घरी अप्लाय करू शकतात.
डायरेक्ट पेपर काढून डायरेक्ट अप्लाय करता येईल.
हो, याला सेल्फ ॲडेसिव्ह आहे, पेपर काढून तुम्ही याला अप्लाय करू शकतात.
हम्म.
पॉलिग्रेनाइट शीट आहे सर,
आता हे लावलेलं किती दिवस झालं हे म्हणजे ऑफिसला सगळं?
दीड तर दोन वर्ष होत आले सर लावून आता. हे चारकोल लुवर्स आहे सर. एखाद्या वाल टीव्ही युनिट बनवायची असेल किंवा बेडरूमची वाल तुम्हाला हायलाईट करायची असेल तर त्यासाठी चारकोल लुवरचा वापर होतो.
हा
आणि सगळे वेगवेगळे कलर आणि डिझाईन याच्यात आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत. हे पॉलिग्रेनाइट शीटचा कॅटलॉग आहे सर हा.
हा
सगळेच कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. बरेचसे कलर आपल्याकडे आलेत आता. हा एक नवीन प्रॉडक्ट आला आहे, डेकोरेटिव्ह टेप.
हम्म.
याला तुम्ही पॉलिग्रेनाइट शीटवर पाहिजे तशी डिझाईन करू शकतात. वॉर्डरोबला पण याच्यात सिल्वर कलर आणि रोज गोल्ड कलर असे दोन कलर आपल्याकडे.
अशा प्रकारे मित्रांनो आपण या एक नवीन व्यवसायाची माहिती बघितली. ही माहिती नवीन नवीन प्रॉडक्टची आहे, कारण हे जे प्रॉडक्ट आहेत ह्याची सध्या खूपच मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे आणि भरपूर जणांचे असे कमेंट पण येत असतात की आम्हाला एखाद्या नवीन व्यवसायाची माहिती सांगा. त्या पार्श्वभूमीवरती आपण ह्या नवीन व्यवसायाची माहिती बघितली आणि प्रॉडक्ट कशा पद्धतीने कस्टमरला वापरता येतील आणि प्रॉडक्टबद्दल माहिती बघितली. अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असल्यास या संबंधित अधिक माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना वेळेवरती मिळतील. धन्यवाद.